जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण जो आलेलो आहे तो चौल्हेर किल्ल्याला आलेलो आहे. या चौल्हेर किल्ल्याची मोहीम घेतोय आज आपण. चौल्हेर किल्ल्याला येताना मी थोडंसं इतिहास तपासण्याचा प्रयत्न केला, पण इतिहासात चौल्हेर किल्ल्याचा कु जास्त उल्लेख सापडत नाही. आणि त्यातली त्यात मी दोन तीन गोष्टी बघितलेल्या. या किल्ल्यावर मोरोपंतांनी, म्हणजे ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्या काळामध्ये मोरोपंतांनी हा किल्ला ताब्यात घेतला होता आणि त्यानंतर अठराशे अठरा ते अठराशे सत्तावन्न या काळामध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या ताब्यात हा किल्ला होता आणि त्यानंतर अठराशे सत्तावन्न ते सोळाशे एकोणावीसशे सेहेचाळीस सत्तेचाळीसपर्यंत ब्रिटिशांचं या रा या किल्ल्यावरती आधिपत्य होतं. आता मोरोपंतांनी ज्यावेळेस हा किल्ला घेतला तर त्या त्याआधी या किल्ल्याची स्थापना वगैरे काही कुठे बघायला मिळाली नाही आहे. आता कधी स्थापना झाली काय, आपण एक अंदाज करण्याचा प्रयत्न करूया की वरती गेल्यानंतर इथले अवशेष कसे, दरवाजे वगैरे कोणते कोणत्या का पद्धतीचे, तिथं जाऊन बघितल्यानंतर एक अंदाज करण्याचा प्रयत्न करू की कोणत्या काळातला हा किल्ला असू शकतो. आता या किल्ल्याला येताना आपल्याला कसं येता येईल, तर आपण देवळा सटाणा म्हणजे नाशिकवरनं जर येत असाल, चांदवडवरनं जर येत असाल तर तुम्ही सोग्रस फाट्याला या. सोग्रस फाट्याला आल्यानंतर देवळा सटाणा, त्यानंतर पिंपळदर, सटाण्याला आल्यानंतर मध्ये एक सात आठ किलोमीटरमध्ये यायला लागतं पिंपळदरला. पिंपळदरमधनं तिळवण, या गावाचं नाव आहे तिळवण. तिळवण गा हे बेस्ट विलेज आहे या चौल्हेर किल्ल्याचं. या तिळवणमध्ये आल्यानंतर खाली पाणी पाणी वगैरे तुम्हाला मिळणार नाही. पाण्याची सोय तुम्ही सटाण्यामधनंच करून या, ते पाणी अवश्य आणा. या गावामध्ये आल्यानंतर गाडी लावा, गाडी लावून आणि या मागच्या बाजूला जर दिसत असेल हा हा आहे आपला चौल्हेर किल्ला. या किल्ल्यावर आपण चढाई सुरू करू शकता. अशा पद्धतीने थोडीफार माहिती होती याची. आज आपल्याबरोबर एक एक्स्ट्रा ट्रेकर आलेले, गिर्यारोहक, आमचे डॉक्टर साहेब कौस्तुभ बोडाई आणि आपले नेहमीचे आवडते लाडके कॅ कॅमेरामन अभिजित भाऊ, असे आपले असे तिघंजण आहोत आम्ही आज.
जय शिवराय मित्रांनो.
अजून एक भानुदास भाऊ येणार होते, पण काही कारणास्तव त्यांचं थोडंसं कॅन्सल झालं. आपण आता या किल्ल्याची चढाई सुरू करूया, वर जाऊन सर्व अवशेष बघण्याचा प्रयत्न करूया, सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया.
मित्रांनो, या गडाची जी उंची आहे, मी मगा इंट्रोमध्ये बोलताना गडाची उंची राहून गेली आपली, सदोतीसशे फुटाच्या जवळपास या गडाची उंची आहे. जास्त काही उंच नाही हा गड आणि चढाई मला तरी वाटतं सोपी असेल, कारण आपण बऱ्याचशा बाकीच्या गडांवरती बघितलेलं आहे, हरिहर, मलंग, त्यानंतर धोडपला गेलो होतो. धोडपची चढाई अवघड नव्हती, पण चढायला जास्त लागत होतं. तर अशा पद्धतीने या गडाची जास्त चढाई अवघड नाही. आपण वरती जाऊया. झेनियाचं फुल फक्त ड्रॉइंग ड्रॉइंग बुकमध्येच काढलेलं होतं आजपर्यंत, परंतु आज या किल्ल्यावरती आल्यानंतर या मोहिमेच्या दरम्यान हे झेनियाचे फुलं बघायला मिळाले मला. लहानपणी ड्रॉइंग बुकवर टीचर्स म्हणजे जे शिक्षक लोक आहे ते फुलं काढायला लावायचे आणि हे फुलं आम्ही ड्रॉइंग करायचं. आज पहिल्यांदा हे फुल बघायला मिळालं. आणि या गडावर आल्यानंतर सीताफळीचे खूप मोठ्या प्रमाणात झाड आहे, म्हणजे ठिकठिकाणी जागेजागी सीताफळीचे झाडं बघायला मिळतील. आणि पावसाळ्यात जर आले तर एक मधुर आवाज ऐकायला मिळतो. मोरांचा जो म्याव म्यावचा आवाज आहे खूपच कानांना एक शांती देऊन जातोय. मागच्या बाजूला तुम्हाला आवाज येत असेल. थांबलाय थांबलाय मोर गागायचा थांबला. ठीक आहे, आपण पुढे जाऊया.
आवाज आला का? मी लांब आलो, लय मधुर आवाज आला.
गावठी माशांचा थोडासा जास्तच त्रास आहे. खालपासून आम्ही चालतोय, त्या माशा मागं लागल्या आहेत, अजून काही पिछा सोडत नाहीये. असो, आपण या गडाची मोहीम जी चालू केली ती कशी चालू केली, तर समोरच्या बाजूला आपल्याला जे दिसत असेल गाव, तर ते आहे तिळवण गाव. या तिळवण गावात आपण गाडी बेसला पार्क केलेली आहे आणि हा जो समोरचा डोंगर दिसतोय याच्या साईडने ही खाच दिसत असेल, या खाचेतनं आपण असे आणि या समोरच्या बाजूनी इकडं वरती आलेलो आहे. हे पहिलं पहिलं सकल भाग, एक पठारी भाग लागला आपल्याला, तर जिथं थोडंसं आहे जागा सपाट आहे. आता इथून पुढं आपल्याला वरती जायचंय या बाजूला. आता इश्यू असा आहे की आता याचा दरवाजा त्या बाजूनी आहे की इकडून आहे अजून कळायला मार्ग नाहीये. तर बघूया आपण वरती थोडंसं चढाई करूया. वरच्या बाजूला आपल्याला एक बुरुज दिसत असेल, जो कातळाच्या वरती दिसतोय, बांधलेल्या चांगल्या सुस्थितीत दिसतोय असं वाटतंय मला. इथून तर लगेच आपण तर्क नाही लावू शकत की सुस्थितीत आहे की खराब आहे. तर वरती जाऊन आपण अवशेष बघूया. चला चला.
मित्रांनो, आतापर्यंत आपण ह्या मोहिमेच्या तिसऱ्या टप्प्यापर्यंत आलोय. इतका काही अवघड नाहीये, सोपा ट्रेक होता. पण मग तिसऱ्या टप्प्यापासून पुढे जे दिसते आपल्याला रेलिंग दिसते आणि आपण एकदम प्रॉपर मार्गाने आलेलो आहे. तिसऱ्या टप्प्यापासून पुढे रेलिंगने आणि रस्ता खूपच सोपा आहे. कोणीही ट्रेकिंगसाठी इथे येऊ शकतं. म्हणजे ज्यांनी आजपर्यंत ट्रेकिंग केलेलीच नाही त्यांना निसर्गाच्या सानिध्यात यायचंच असेल तर इथं कोणीही पण ट्रेकिंगसाठी येऊ शकतं. आणि हा ट्रेक असा पण खूप फार अवघड नाहीये, सुखकर ट्रेक आहे आणि निसर्गाची तुम्ही चारी साईडनी मजा घेऊ शकता. तर चला तर मग पुढे या रेलिंगच्या साहाय्याने ट्रेकची सुरुवात करू आपण.
या गडाला जो कातळ कडा लागलेला आहे, लाभलेला आहे, आपण बघू शकतो. इकडनं चालू होतो तो तिकडनं पर्यंत खूप मोठा कातळ कडा या गडाला लाभलेला आहे. खूप छान निसर्ग नयनरम्य दृश्य दिसतं ते. आता मी ज्या जिथून खालून जो अंदाज करत होतो तर इकडच्या बाजूने तिकडं जायचा रस्ता असेल आणि तिकडच्या बाजूने गोमुखी दरवाजा असेल असा माझा अंदाज होता, जो की आपण इंद्राईवर बघितला होता की आपण ज्या वाडीकून चढाई सुरू केली होती त्याच्या विरुद्ध बाजूने दरवाजा होता. तर आता तसं नाही आहे. इथून आपल्याला या रेलिंगच्या साह्याने समोर जायचं आहे आणि समोर जाऊन आपल्याला दरवाजा शोधायचा आहे. तर आता बघूया आपण तिकडे जाऊया. माझ्या अंदाजे समोर गेल्यानंतर तिथे गोमुखी दरवाजा असू शकतो असा माझा अंदाज आहे. आपण आता पुढे चालूया, चला चालूया पुढे.
आपण जो पूर्ण जी मोहीम करतोय, जिकडनं आपण गावापासून मोहीम चालू केली, मी तुम्हाला पूर्ण रस्ता दाखवत आणला. तर आपण जिथनं अंदाज केला होता आता लास्ट टाइम की समोर गोमुखी दरवाजा असेल, तर इथं आपल्याला वरती जायचं आहे. आता ही रॅलिंगचा आणि निसर्गाचा आनंद घेत आपण इथपर्यंत आलोय. आता इथून थोडंसं खडतर रस्ता आहे, खडक वगैरे, तर तिथं आपल्याला वरती जायचं आहे दरवाजामध्ये आणि वरती चढत जायचं आहे. आता इथून थोडंसं आपलं मोहीम राहिलेली आहे, लईत लई दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लागतील. आपण वर जाऊया, सर्व सर्व गोष्टी बघण्याचा प्रयत्न करूया. काही ऐतिहासिक वस्तू सापडल्या तर त्या पण आपण पूर्ण बघू, त्यांचा आनंद घेऊ, त्यांची माहिती मिळवण्याचा प्रयत्न करू. चला वर चला कौस्तुभ भाऊ. खालच्या बाजूलाच बोललो होतो की गडाचा दरवाजा कुठल्याही साईडनी दिसत नाहीये. येऊन खाली उभं राहून आम्ही ह्या साईडनी बघितला, पण असं वाटत होतं की जसं काय हा कातळ पूर्ण एकत्र आहे. काय रचना असेल की त्या काळी सुद्धा असं स्ट्रक्चर उभारण्याची कॅपॅसिटी त्या काळच्या लोकांमध्ये होती. आता आपण या कातळ पायऱ्यांपाशी आलेलो आहे. या कातळ पायऱ्या चढायच्या आपल्याला. आता या कातळ पायऱ्या पायऱ्या चढून गेल्यानंतर वरती दरवाजा आहे. वरच्या बाजूला जर दिसत असेल तर दरवाजा दिसतोय आपल्याला. हा चलो,
खरं तर मित्रांनो आपण गड किल्ल्यांवर येतो, दमफार लागलाय. मॉडेल म्हणू शकतो आपण. मॉडेल म्हणजे एक कलाकृती. कलाकृती सांगण्याचा अर्थ असा का जो काही गोमुखी दरवाजा इथून माग ज्या काही आपण ब्लॉग्समध्ये बघितले, दाखवले तर आम्ही गोमुखी दरवाजा, त्याच्यापेक्षा वेगळ्या प्रकारचा गोमुखी दरवाजा आहे. गोल युटर्न आहे आणि लगेच वरच्या साईडला गोमुखी दरवाजा आहे. ह्या दरवाज्यात वर थोडंसं गुहे टाईप केलेला आहे, अशा प्रकारची प्रतिकृती. आणि प्रत्येक ब्लॉगमध्ये मी सांगत असतो कोण आहे हे, यस लव, हे संजय. ऐतिहासिक दृष्ट्या मोठे किल्ले आपण सांभाळण्याचा प्रयत्न करतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण जोपासण्याचा प्रयत्न करतो. लोकांना इथे यायला जमत नाही, आपण इथे येऊन लोकांना व्हिडिओ दाखवतो. काय दाखवू आम्ही व्हिडिओमध्ये? हे संतोष, संजय, सुधरा, किती वेळेस बोलू मी? चला पुढे.
हां चल.
हे बघ ना, मसाला लावायसाठी हे सगळं.
मित्रांनो, बऱ्याचशा गडकोटांवर आपल्याला शंभू महाराजांच्या मूर्त म्हणजे आपल्याला पिंड बघायला मिळतात नंदीसोबत. अशा सर्व गडकोटांवर या मूर्त आहे आणि छत्रपतींचं शिवशंभूंवर जे प्रेम होतं ते या गोष्टीहून आपल्याला अनुभवण्यास मिळतं. आपण आता खालून आलोय तर एक पाण्याचं टाकं इथल्या साय ह्या साईडला आहे, जे दरवाजात होतं, दरवाजाच्या साईडने होतं, आपल्या निदर्शनास नाही आलं ते. अभि हो व्यवस्थित दाखवा जरा. दरवाजाच्या पाशी जे मावळे असतील त्या मावळ्यांना पाण्याची सोय म्हणून हे टाकं तयार केलेलं असावं. खूपच रुंद असं टाकं आहे, बघू शकतो आपण. आता आपण या किल्ल्याच्या या ज्या कातळ पायऱ्या आहे या पायऱ्यांनी वर जाऊया. समोरच्या बाजूलाच आपल्याला बालेकिल्ला पण दिसतोय. या खालून मागच्या बाजूने आपण जो कातळ बघितला होता हाच तो कातळकडा आहे जो आपल्याला खालून दिसत होता. ही बांधलेल्या अवस्थेतली भिंत आहे आणि सुस्थितीत आहे, चांगल्या स्थितीत भिंत आहे. आपण ॲक्च्युली पुढच्या बाजूला म्हणजे बालेकिल्ल्याच्या दिशेने जात होतो, पण हा दरवाजातनं बाहेर आल्यानंतर दुसऱ्या बाजूचा भाग आहे, दोन भाग आहे, एक बालेकिल्ल्याकडचा आणि हा इकडं टेळणी बुरुज म्हणून मानला जाईल हा, कारण इथं मागच्या बाजूला एक पाण्याचं टाकं सुद्धा आहे जे पिण्यासाठी तयार केलेलं असेल, जे टेळणीसाठी जे सैनिक इथं राहत असतील. आता या बुरुजाकडे बघितल्यानंतर आपण त्या पाण्याच्या टाक्याकडे जाऊया, पाण्याचं टाकं बघूया आणि तिथून पुढे लगेच बालेकिल्ल्याच्या दिशेने निघूया. चला चालूया.
मित्रांनो, आपण या गडाच्या बालेकिल्ल्याच्या जवळपास पोहोचलेलो आहे आता. वर पोहोचण्यास अवघे पाच दहा मिनटं लागू शकतात आता. मागच्या बाजूला जर तुम्हाला दिसत असेल, एक मिनटं मी बघ दाखवण्याचा प्रयत्न करतो. माग हे जे आहे हे पाणी आहे वरती, जिवंत पाण्याचा स्रोत म्हणता येईल. या गुहेमध्ये जे पाणी आहे हे पिण्याजोगं पाणी आहे. आम्ही आत्ताच या याच्यात घेऊन आणि पाणी पिलं आहे. हे खूप छान पाणी आहे. आपलं जे बिसलरीचं पाणी म्हणता येईल त्याच्यापेक्षा थोडंसं चव वेगळी आहे, परंतु पिण्याचं पाणी आहे. म्हणजे जर आपण जर आपण या किल्ल्यावरती येत असाल, मोहिमेसाठी येत असाल, तर जरी पाणी भेटलं नाही आपल्याला खाली, आपण पाणी विसरून आला घेण्याचं, तर इथे येऊन आपल्याला पाणी पिण्यासाठी मिळू शकतं, काळजी करू नका. आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने निघूया. या ठिकाणी अजून पुढे गेल्यानंतर कदाचित एक दोन गुहा आहे, त्या गुहा बघूया आणि वरती जाऊया आपण. मित्रांनो, त्या काळची जी पाणी साठवण्याची, म्हणजे गडावर जर पाणी पाहिजे असेल तर जे पाणी वरून गडावरनं खाली येतं आहे कातळाने, ते पाणी या तळ्यात पाठव साठवण्याची जी पद्धत होती ती कशी अवलंबलेली होती, तर आपण ही ही नाली दिसत असेल नगडी, ही पूर्ण वरच्या बाजूला जाते, समोरच्या बाजूला इकडं वर जाऊन आणि ती इकडनं, म्हणजे असं जे पाणी वरनं येईल खाली ते पाणी या या नगडीद्वारे इथपर्यंत येईल आणि इथून खाली जाईल, अशा पद्धतीने. तसंच इथे अजून दुसरा प्रकार आहे, वरच्या बाजूला ज्या कातळाहून जे पाणी येईल ते पूर्ण पाणी पाणी इथे या याच्यात जमा होईल. ही पूर्ण अशी नगडी तयार केलेली इथे हा स्पेस जो आहे याच्यात जमा होईल आणि ह्या ह्या ठिकाणून हे पाणी इकडे मध्ये जाईल. अशा पद्धतीने पण इथं सोय केलेली आहे, म्हणजे दोन प्रकारे. आणि तसंच दुसऱ्या बाजूला सुद्धा तीच सोय केलेली आहे. हे बघू शकतो आपण, ही समोरच्या बाजूने इकडनं पाणी येतं, हे जे कातळाचं पाणी आहे ते पूर्ण ह्या या ठिकाणाहून इकडे येतं आणि इथून मध्ये जातं. अशा पद्धतीने या वरती पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
फायनली बालेकिल्ल्याच्या दिशेने पोहोचलोय मित्रांनो. एक सुखद अनुभव आहे हा, कारण एवढ्या वेळापासून आपण मोहीम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु कुठं ना कुठं थांबावं लागत होतं, कारण मधले अवशेष आपल्याला बघायचे होते. आता आपण या दरवाजापर्यंत पोहोचलोय. हा दरवाजाचा बुरुज आहे आणि जो पुढचा दरवाजा आहे मी बघून आलोय, पूर्ण पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. दोन्ही साईडने उभा आहे आणि जो वरचा जो घुमट आहे तो पडलेल्या अवस्थेत आहे. आता आपण तो दरवाजा पण बघूया आणि पुढच्या साईडने जाऊन बालेकिल्ल्यावरचे पूर्णपणे अवशेष बघण्याचा प्रयत्न करूया. चला पुढं. हा एक धान्य कोठार म्हणता येईल किंवा शस्त्रागार म्हणता येईल. माझ्या मते धान्य कोठारच असेल. इथं मागच्या बाजूला एक दरवाजा आहे, कदाचित या बालेकिल्ल्यावर एंट्री करण्यासाठी जाण्यासाठी हा एक दरवाजा होता, परंतु वरच्या बाजूनी जे सगळे पडलेले म्हणजे सर्व अवशेष ढासळले गेलेले, तर त्याचा सगळा मलबा हा इथं आलेला आहे, सगळं पूर्ण लॉक झालेलं आहे. अशा पद्धतीने हे दरवाजा बंद झालेला आहे. हा कदाचित इथनं हा एक एंट्री पॉईंट असेल आणि तिकडच्या बाजूने एक एंट्री पॉईंट असेल. तर तिकडचे जे छोटे एंट्री पॉईंट आहे म्हणजे कदाचित तिथं बंदी असेल आणि इकडनं जाण्यासाठी रस्ता असेल आणि इथं हे एक धान्य कोठार आहे. अशा पद्धतीने या गडाची रचना आहे. वरच्या बाजूनी पण बरेचसे अवशेष आहे अशा पद्धतीने.
बालेकिल्ल्यावर येताच आपल्याला हे पडलेले अवशेष दिसतात. पहिल्यांदाच बालेकिल्ल्यातून द म्हणजे दरवाजातून मध्ये येताच आपल्याला हे महालाचे अवशेष पडलेले दिसतात. भिंत अजून जसली तशी उभी आहे, पण वरचा जो पूर्ण भाग आहे सगळा पडलेला आहे. हे आपल्या अभि हो मागच्या बाजून दाखवा, दोन दरवाजे आहे या महालासाठी. हा इकडचा एक कौस्तुभ भाऊ बघायला मिळाले गेलेले आणि हा दुसरा आहे, असे दोन आहे. आणि पुढच्या बाजूला बरेचसे दगड आपल्याला पडलेले दिसत आहे. आपण अजून पुढं बाकीच्या गोष्टी बघण्याचा प्रयत्न करूया. बाजूची एक वास्तू दिसते, काय समजायला मार्ग नाहीये, कारण पूर्ण अशी साबरांनी वगैरे म्हणजे जे काटेरी झाडं आहे त्यांनी अशी गुरफटलेली आहे ती, तर समजायला मार्ग नाही नक्की काय, पण महालाचे अवशेष काहीतरी घराचेच अवशेष असतील ते दिसणे उंच वाटते. पूर्ण गडावर आपल्याला या बांधलेल्या घरांचेच अवशेष सापडतात. मागच्या बाजूला दिसतंय की दगड वगैरे इंद्राई किल्ल्यावरती आपण बघितलेलं होतं की जे दगडांचे अवशेष ठिकठिकाणी सापडत होते आपल्याला, प्रत्येक ठिकाणी गेल्यावर वेगवेगळे दगडांचे अवशेष सापडत होते. त्याच पद्धतीने पुढं एक दुसरा, आता हे तिसरं, आता पुढच्या बाजूने जाऊन आपण अजून बघण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, ज्या पद्धतीने ते मागच्या बाजूने आपल्याला जे अवशेष दगडांचे अवशेष दिसतात, आता मी इथंही दगड बघतोय, तर हे दगड पूर्णपणे कोरीव कामातले दगड दिसतात. आता हे बघू शकतो आपण, थोडंसं असं चौकोन वगैरे केलेलं आहे त्यांना, चौकोनी करून आणि बांधण्यासाठी तयार केलेले. त्याच पद्धतीने खाली आपण जे पाणी साठवण्याची पद्धत बघितली तर इथे सुद्धा आपण रामशेज किल्ल्यावर सुद्धा बघितलेलं होतं की पाणी साठवण्यासाठी एका आड एक टाके कसे भरतील अशी सुविधा होती. तर इथं आपण बघू शकतो हे पाणी जमा होण्यासाठी ही तयार केलेली नगरी आहे, ही या ठिकाणून अशी जाती आहे, इकडे जाती आहे आणि तळ्याच्या मा या टाक्यांच्या इथे जाती आहे. आता हे टाके पूर्णपणे गवताने भरलेले, कसले झाडे असतील माहीत नाही आहे. एक, दोन आणि तीन आणि हे चौथं टाका, असे चार चार टाके इथं. चार टाक्यांमध्ये सगळ्या याच्यात हे काय उगलेलं आहे अभि हे टाके दिसत नाही खाली. <laughs>
पानवेली म्हणू शकतो आपण याला.
पानवेली, ओके. हां, हे चार टाके दिसत इथं. खाली आपल्याला दोन टाके दिसले होते आणि मागच्या बाजूला आपण जिकडे त्या टेळणी बुरुजाकडे गेलो होतो तिथं आपल्याला दोन टाके दिसले. म्हणजे ती हे चार, पाच, सहा आणि तेच दोन असे आठ टाके टोटल आपल्याला आतापर्यंत दिसलेले. समोरच्या बाजूने पण बघू शकतो आपला भगवा ध्वज लावलेला आहे. आता तिकडे जाऊन बघू.
फायनली आपला या मोहिमेचा जो शेवट आहे तो आपण करतो आहोत. या बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला बरेचसे अवशेष बघायला मिळाले. पडक्या अवस्थेत दरवाजा होता. त्यानंतर आपल्याला जो राजमहाल होता, म्हणजे वरती एंट्री करताच मी तुम्हाला दोन दरवाजे दाखवले का जे छोटे छोटे दरवाजे होते, पण राजमहालाचेच कदाचित दरवाजे असतील याची नाही तर कदाचित असंही असू शकतं की ती एक संरक्षण भिंत तयार करता त्या पद्धतीने असू शकते आणि नंतर एंट्री केल्यानंतर जे राजमहाल वगैरे असतील असं असेल ते. त्यानंतर पुढं आल्यानंतर आपल्याला बरेचसे दगडांचे अवशेष बघायला मिळाले. अवशेष बघायला मिळाल्यानंतर जे पाणी साठवण्याची जी पद्धत आहे ती बघितली आपण आणि चार तळे बघितले इथं. त्यानंतर या बालेकिल्ल्यावर आल्यानंतर आपली मराठींची आणबान शान भगवा दिसतोय आपल्याला. इथे आपण आलो, इथं थोडंसं आपला आनंद घेतला निसर्गाचा आणि आता आपण या मोहिमेचा शेवट करतोय. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करत चला, जास्त प्रमाणात लाईक करा जेणेकरून आम्हाला पण आनंद मिळतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं. तसेच या व्हिडिओला आपल्या मित्रांबरोबर फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.